नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला सध्या दहा ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे.
जर इथून पुढचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी अकरा डॉलर प्रति बुशेल पर्यंत पोहोचताना दिसणार. याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावालाही मिळताना दिसणार. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये दिवसेंदिवस सोयाबीनची विक्री ही घटत चालली आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर असणारा जो शिल्लक साठा आहे तो सुद्धा दिवसेंदिवस घटत चाललाय. आणि त्याचबरोबर चीन हा मोठ्या प्रमाणात मे महिन्यात भारतातून सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची आयात करणार. पण याचबरोबर सरकार नाफेड द्वारा मे महिन्यात सोयाबीनची विक्री करते अथवा नाही ही सुद्धा सोयाबीनच्या दरावर परिणाम करणारी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काही असणाऱ्या वार्ता सोयाबीनच्या दरासाठी अनुकूल तर काही वार्ता सोयाबीनच्या दरासाठी प्रतिकूल दिसत आहेत. याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा मे महिन्यात जरी तेजीचा दिसत असला तरी त्याच्यामध्ये काही प्रमाणात मंदी सुद्धा दिसू शकते. आणि याच्यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला चार हजार रुपये प्रति क्विंटल पासून चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणार आहे. आणि सोयाबीनचा बाजारभाव हा जर अपवादात्मक परिस्थितीमध्ये साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर गेला तरी देखील आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की जर मे महिन्यात आपल्या सर्वांना साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीनचा दर हा मिळत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण साडेचार हजाराच्या आसपास शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही. आणि साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीनची विक्री केली तर तिथं आपला फायदा होणार. पण जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री करणार तेव्हा मात्र ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के होणार फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून यास लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत.
शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.